Maharashtrian kitchenमध्ये आज आपण वालाच्या शेंगाची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आणि पटकन होणारी, टिफिनसाठी सकाळच्या टायमाला पटकन होणारी रेसिपी आहे. तर आपण कढई घेतली आहे आणि 2 चमच तेल घालून घेऊ कढईमध्ये. तेल गरम झालं की छानमध्ये जिरे मोहरे घालून घ्यायचे आहेत. आणि ही भाजी आपण हिरव्या मिरच्यामध्ये करत आहोत. हिरव्या मिरच्यामध्ये ही भाजी खूप छान लागते लाल तिखटापेक्षा. तुम्ही कधी बनवलं नसलं तर असं बनवून पहा. आता आपण जिरे मोहरे टाकले आहेत. जिरे मोहरे छान तडतडू द्यायचं. ही भाजी माझी अशी आई बनवायची. अशा पद्धतीनं साध्या सिंपल भाज्या आणि पटकन होणाऱ्या पण स्वाद अप्रतिम राहतो. आता लसणाच्या पाकळ्या 8-10 वाटून टाकल्या आहे आणि हे हिरवा ठेचा आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. ते मिरच्या वगैरे घेऊन स्वच्छ धुवून आपण मिरच्या, जिरे आणि शेंगदाणेमध्ये लसूण वगैरे टाकून वाटून घ्यायचं खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये. त्याच्यामध्ये भाजी बनवल्यास छान होते. आणि ह्या शेंगा मी निवडून घेतल्या आहे व्यवस्थित स्वच्छ 2-3 वेळा धुवून. हे लाल मिरच्यापेक्षा ह्या मिरच्यामध्ये छान होते भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि उकडून वगैरे घेतल्या नाहीत शेंगा, उकडून घेतल्या तर मग त्याच्यातलं सर्व सत्व निघून जातं, जीवन पोषक घटक त्याच्यातले जे आहेत ते. त्यामुळं उकडून न घेता, आणि ह्या भाजीमध्ये पाणी पण जास्त घालायचं नाही, फक्त चिटकत असेल तर असं पाण्याचा शितोडा देऊन आपण शिजून घ्यायची भाजी. अशीच त्याच्यातल्याच पाण्याने भाजी शिजू द्यायची, मग भाजीची चव अप्रतिम बनते. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं. आमच्या भागातली कुठलीही सुकी भाजी शेंगदाण्याच्या कुटाशिवाय पूर्ण नाही. तुम्हाला आवडत असेल तर घाला, आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालतंय, पण शेंगदाण्याचं कूट घातल्याने भाजी खूप छान बनते. भाजीला एक दाटपणा येतो आणि चवीला पण खूप अप्रतिम लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आणि खूप सारी वरून कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून भाजी छान 5-6 मिनिट असं छान वाफून घ्यायची आहे. आपली भाजी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.